नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढी गुढीपाडवा आहे याबद्दलची माहिती म्हणजे गुढीपाडव्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्हाला व तुमच्या संपूर्ण कुटुंबाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी गुढीपाडवा हा मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा आहे. म्हणजे हा गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी सण मानला गेला आहे. यावर्षी म्हणजे या दिवसापासून नवीन मराठी महिन्याला सुरुवात होते. तसेच नवीन पंचांग म्हणजे शास्त्रानुसार नवीन पंचांगाचा आरंभ या दिवशी होत आहे. यावर्षी पंचांग शास्त्रानुसार शके यावर्षी एकोणीसशे सेहेचाळीस सेहेचाळीस आहे व को क्रोधी नाम संवत्सरण या दिवशी चालू होत आहे. हा असे गुढीपाडव्याची माहिती म्हणजे या असे पुराण कथेमध्ये आहे की या दिवशी ब्रह्मदेवाने या विश्वाची निर्मिती या दिवशी केलेली आहे किंवा काही कथेमध्ये असे सुद्धा आहे किंवा या दिवशी प्रभू श्रीराम हे वनवासातून म्हणजे रावणाचा वध करून जे अयोध्येला आले त्यावेळी हा गुढीपाडवा हा सण साजरा केला जात केला गेला. म्हणजे या गुढीपाडवा हा सण सर्वत्र मोठ्या प्रमाणात उत्साहात आनंदात हा सर्वत्र सण साजरा केला जातो. या दिवशी नवीन वस्तू, साहित्य, सुवर्ण खरेदी किंवा नवीन जे कोणत्या पण कार्याचा शुभारंभ या दिवसापासून केला जातो, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला गेला आहे. तसेच या दिवशी खास करून महाराष्ट्रामध्ये हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात व मोठ्या आनंद उत्साह उत्साहात हा सण साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक जण आपल्या घरासमोर किंवा घराचे मुख्य प्रवेशद्वारासमोर बांबूची काठी उभा करून त्याला रेशमी वस्त्र किंवा साडी तसेच तांबडा तांब्या व कडलिंब व तसेच साखरेची माळ असे प्रकारे दोऱ्याचे गुंडाळे दोऱ्याचे गुंडी याला म्हणजे ह्याने दोऱ्याने गुंडाळून हे आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बांबूची काठी या दिवशी रवली जाते व याची या दिवशी पूजा केली जातो. आपल्या घरात गुढी उभारणे म्हणजे समृद्धी व मांगल्याचे प्रतीक हे गुढी मानले जाते. या दिवशी प्रत्येक जण एकामेकाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतात व प्रत्येकाच्या घरामध्ये या दिवशी पुरणपोळी तसेच गोडाचा बेत या दिवशी केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की नऊ एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवारी गुढीपाडवा आहे याबद्दलची माहिती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.